भाकर खाल्ला बाई, पण झाडी झाडी.
हा. एम आर मामा गेले का काय माहित काही. एम आर दादा जर असतील तर खाली या. सोलापूरचे दादा प्लीज ताई सांगा ना काहीतरी, गाव सांगा ना तुमचं कोणतं तरी, तुमचा मोठा आवाज काढा. अरे देवा, पुरुषोत्तम महाराजाचं गाव तेच माझं गाव. अक्षू दादा ताई उडीद काढायला या. बर बर. बाय आई, कामावर निघायचं आता मग मी पण. अं, ऋतुजा स्वयंपाक वगैरे आटपला का तुझा? आणि अचानकच इतकं कसं बदल झाला ग तुझा? पाहुणे गेलेत का? आणि भाजी काय बनवली ऋतुजा ग? ताई दिसत नाही. बॅक कॅमेरा विकत दादा आज. म्हटलं बघू आपली ताई दादा ओळखतात का बॅक कॅमेरा. चहा पाणी झाला का विकास दादा? आणि आबाळ खूप आलंय. भात घ्यायचा. पहिलेच काय म्हणलं होतं, कमी घे म्हणलं होतं, ऐकायला येतं का तुला?
हो आई. बॅड मला
हा.
झाले की नाही हो आई? विकास दादा हो. ऋतुजा, तू फोन लाव, म्हणजे कसं बोलणं नाही ताई.
सिलेंडर ते मागून.
हो, मुलं जेवले, तू पण ये जेवायला.
कोण वा? हा. ए.
तू नाही म्हणे का ते हिरोईन, ते हिरो हिरोईन आहे तो ती ऋतुजा ताई. तू पण ये जेवायला. बापरे, पाऊस सुरू झाला ना.